समाज आणि महाराष्ट्र आणि देश एकसंघ राहिला तर त्याची प्रगती होते. आपण धार्मिक गोष्टींना महत्त्व देणारे देशांची नावं घ्या आणि तिथं कोण गुंतवणुकीला जातं का बघा. पाकिस्तानमध्ये कोण जात नाही, अफगाणिस्तानामध्ये कोण जात नाही, मिडल ईस्टमध्ये फार कोणी दुबई सोडून कुठं जाण्याचा विचार करत नाही. त्यामुळे धर्माला प्रथम प्राथम्य देणारे देश हे मागे राहिले आणि पुढं कोण गेलं? सर्व धर्म समभाव असणारे अमेरिका पुढे गेली, युरोप खंड सगळा पुढे गेला, ब्राझीलसारखे तिकडेही लॅटिन अमेरिकेतले देश पुढे गेले, कॅनडासारखा देश पुढे गेला, ऑस्ट्रेलिया पुढे गेली, न्यूझीलंड बऱ्यापैकी पुढे आहे, जपान पुढे आहे, का सिंगापूरसारखं छोटं बेटही पुढे गेलं. टॅलेंट या टॅलेंटला निमंत्रण देणारे ते देश आहेत आणि त्यामुळे आपण आपल्या देशात धार्मिक भावनांना प्राधान्य जर द्यायला लागलो तर देशाची अधोगती होईल, त्याचा परिणाम दहा वर्षात दिसेल.